ओम उमा पार्वती पते हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, उद्या दिवाळी पाडवा, पती पत्नीचे नातं घट्ट करणारा असा हा दिवस असतो. त्यामुळे सगळ्या ताईंना दादांना अगदी मी हात जोडून विनंती करते, जे काही रुसवे फुगवे तुमच्यामध्ये असतील नसतील तर चांगलीच गोष्ट आहे, पण असतील तर ते सगळे विसरून आपल्याला पाडव्याचा सण जो आहे तो अगदी आनंदाने साजरा करायचा आहे. दिवाळी पाडव्या दिवशी पत्नीने आपल्या पतीचे अधिक शास्त्रशुद्ध पद्धतीने औक्षण कसे करायचे की जेणेकरून आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभेल, त्यानंतर आपल्या पती पत्नीमधलं नातं जे आहे अगदी घट्ट होईल, आपल्यातलं प्रेम वाढेल, गैरसमज दूर होते. तर त्यामुळे आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने औक्षण करणे खूप गरजेचे आहे. उद्या बावीस ऑक्टोबर वार बुधवार आणि या दिवशी आलेला आहे पाडवा, ज्याला आपण बलिप्रतिपदा असेही म्हटले जाते. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर बलिप्र प्रतिपदेचा सण हा दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जातो. साडेतीन शुभ मुहूर्तापैकी असलेला हा एक दिवस अतिशय शुभ मानला जातो. साडेतीन शुभ मुहूर्तापैकी जो अर्धा मुहूर्त असतो तर तो या बलिप्रतिपदेच्या दिवशी असतो. या दिवशी पाडव्याच्या दिवशी प्रत्येक विवाहित स्त्री मोठ्या आतुरतेने वाट पाहत असते, कारण या दिवशी नवऱ्याला पाठावर बसून त्यांचे औक्षण करण्याची परंपरा आहे. आपले विवाहित जीवन उज्ज्वल व्हावे, पतीला उदंड आयुष्य लाभावे, पतीची प्रगती व्हावी यासाठी या दिवशी पती पत्नी आपल्या पतीचं औक्षण करत असते. म्हणजे या दिवशी पतीला ओवाळले जाते. बलिप्रतिपदा म्हणजेच बलीची पूजा करण्याचा हा दिवस. बलिपूजेसोबतच गोवर्धन पूजा देखील या दिवशी विशेष करून केली जाते. बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा हा नव्या गोष्टीचा, उपक्रमाचा व नव्या सुरुवातीचा दिवस मानला जातो. साडेतीन शुभ मुहूर्तापैकी असलेला हा एक अर्धा मुहूर्त असल्यामुळे या दिवशी सोने चांदी खरेदी करण्याची सुद्धा पद्धत आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. बलिप्रतिपदेच्या दिवशी पत्नीने आपल्या पतीला ओवाळणार आहे तेव्हा तुम्हाला पतीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढेल, पतीला प्रत्येक कामात यश मिळेल, पतीच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन भरभरून प्रगती होईल, पतीच्या सर्व इच्छा फक्त एक दिवसात पूर्ण होतील. तर असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ न स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण दिवाळी पाडवा हा उद्या साजरा करणार आहोत. संपूर्ण दिवसभर हा दिवाळी पाडवा जो आहे तर तो साजरा केला जातो, परंतु पतीचं औक्षण करण्यासाठी एक शुभ मुहूर्त सुद्धा सांगितला जातो. आणि जर कोणतीही गोष्ट शुभ मुहूर्तावरती केली तर मनापासून केलेले सेवेचं फळ अधिक पटीने मिळत असते. म्हणून कोणतीही गोष्ट ही शुभ मुहूर्तावरती करावी. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जाते, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुम्हाला तुम्हाला ही वस्तू पतीवरून ओवाळून टाकण्यासाठी, पतीचं औक्षण करण्यासाठी एक शुभ मुहूर्त सांगणार आहे. तर त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे, पतीचं औक्षण करायचं आहे. आणि जर तुम्हाला या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पतीचं औक्षण करू शकता आणि ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाका टाकू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आणि जर तुम्ही पतीचं औक्षण सकाळी केलं आणि तुम्ही हा व्हिडिओ उशिरा पाहिला तर तुम्ही त-, तरी देखील हा उपाय जो तर तो संध्याकाळी किंवा दुपारीसुद्धा करू शकता. आता बलिप्रतिपदेच्या दिवशी पतीचं औक्षण करण्यासाठी काही शुभ मुहूर्त सांगितले आहेत, तर त्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला औक्षण करणे शक्य झालं तर त्याच वेळेमध्ये करा. पहिला मुहूर्त असणार आहे सकाळी सूर्योदयापासून ते सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत. दुसरा मुहूर्त असणार आहे सकाळी अकरा वाजल्यापासून ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत. आणि तिसरा शुभ मुहूर्त असणार आहे संध्याकाळी चार वाजून चोवीस मिनिटापासून ते सहा वाजून नऊ मिनिटापर्यंत. तर हे तीन शुभ मुहूर्त पतीचं औक्षण करण्यासाठी म्हणजेच ओवाळण्यासाठी असणार आहेत. या मुहूर्तावरती तुम्हाला पतीला ओवाळायला शक्य झालं तर याच मुहूर्तावरती ओवाळायचं आहे, कारण मुहूर्त हा खूप शुभ असतो आणि त्याचं फळ हे सुद्धा आपल्याला खूप जास्त पटीने मिळत असतं. तर दिवाळी पाडव्याच्या दिवशी अभ्यंग स्नान सुद्धा केलं जातं. या दिवशी पत्नी आपल्या पतीला उटणे लावत असते आणि अंघोळ घालत असते. त्यामुळे उद्या तुमच्या पतीला तुम्हाला अंघोळ घालायची आहे, उटणे लावून तुम्हाला हे जे स्नान स्नान आहे तर ते घालायचे आहे. यानंतर पतीला स्वच्छ कपडे परिधान करायला लावायचे आहेत. शक्यतो नवीन कपडे आहेत तर ते परिधान करायला सांगावे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम पतीचं औक्षण करण्यापूर्वी आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्या देवघराशेजारीच तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटाभोवती छान अशी रांगोळी तुम्हाला काढायची आहे. पाट ठेवताना पतीचे तोंड हे दक्षिण दिशेकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला हा जो पाट आहे तो आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. यानंतर आपण पतीचं औक्षण करताना जो दिवा वापरणार आहे तर तो कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. मातीचा किंवा इतर कोणत्याही धातू धातू न घेता कणकेचा दिवा तुम्हाला बनवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कणकेचा दिवा तुम्ही बनवल्यानंतर जे साईडला दोन मुटके जे असतात ते तुम्हाला कणकेचेच बनवायचे आहेत. आता या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. दुहेरी कापसाची वात जी जीवाशिवाचं प्रतीक असतं आणि या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. चुकून सुद्धा तुम्ही या दिव्यामध्ये तूप घालू नका, कारण तुपाचा जो दिवा असतो तर तो पुरुषावर ओवाळला जात नाही, म्हणून तुम्हाला तेलाचा या दिव्यामध्ये वापर करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक ताट घ्यायचा आहे. ताटामध्ये कणकेचा दिवा तुम्हाला ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे. जे दोन मुटके आहेत तर ते सुद्धा तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायचे आहेत. यानंतर कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. थोड्याशा अखंड अक्षदा ताटामध्ये ठेवायच्या आहेत. सोबतच सोन्याची एक वस्तू जी असते, अंगठी असेल, चेन असेल तर ती सोन्याची वस्तू सुद्धा तुम्हाला ताटामध्ये ठेवायची आहे, कारण सोनं हे शरीराला लावणं खूप महत्त्वाचं असतं आणि ते खूप चांगलं सुद्धा असतं, म्हणून एखादी सोन्याची वस्तू तुम्हाला घ्यायची आहे. जर तुमच्याकडे अत्तर असेल तर सर्वप्रथम पतीचं औक्षण करण्यापूर्वी पतीच्या कपड्यांना थोडंसं हाताला तुम्हाला अत्तर लावायचं आहे. बघा, जेव्हा आपण देवांची पूजा करत असतो आणि तेव्हा सुद्धा देवांना पूजा करण्याच्या अगोदर अत्तर जे आहे तर ते लावले जातं. आणि या दिवशी पती हा देखील देवासमान असतो, पती हा परमेश्वर मानला जातो, म्हणून त्यांना अत्तर असेल तर लावायचं असेल, नसेल तर नाही लावलं तरी सुद्धा चालेल. यानंतर पतीला डोक्यावरती तुम्हाला टोपी घालायला सांगायची आहे. उजवा हात डोक्यावर, डावा हात छातीवर अशा पद्धतीने तुम्हाला पतीला पाटावरती बसवायचा आहे. आणि सर्वप्रथम पतीच्या कपाळावरती तुम्हाला गंध लावायचा आहे. गंध लावताना हे लक्षात ठेवावे की कुंकामध्ये तुम्हाला पाणी न मिक्सळता गुलाबजल मिक्स करायचे आहे. यापासून गंध तयार करून तो गंध तुम्हाला पतीच्या कपाळावरती लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या गंधावर अखंड अक्षता लावायच्या आहेत. तुटलेले फुटलेले तांदूळ हे कपाळावरती चिटकवायचे नाहीत. अखंड तांदूळ तुम्हाला कपाळावरती त्या गंधाच्या वरती लावायचे आहेत. त्यानंतर थोड्याशा अक्षता लाल पिवळ्या करून पतीच्या डोक्यावरती सुद्धा टाकायच्या आहेत आणि तुम्हाला या दिव्याने औक्षण करायचं आहे. त्या दिव्याने तुम्हाला पतीला ओवाळून घ्यायचं आहे. औक्षण केल्यानंतर ताट जे आहे तर ते डायरेक्ट खाली ठेवायचं नाही, म्हणजे जमिनीवरती ठेवू नका. ते ताट तुम्हाला पतीच्या हातामध्ये द्यायचे आहे. यानंतर ताटामध्ये जे दोन मुटके आहेत तर ते आपल्याला दोन्ही हातामध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर दोन्ही हात डोक्याला लावायचे आहेत. यानंतर खांद्याला लावायचे आहेत, गुडघ्याला लावायचे आहेत आणि यानंतर दोन्ही मुटके आपल्या एका हातामध्ये उजव्या हातात घेऊन पतीवरून ज्या प्रकारे घड्याळाच्या फिरतो, काटा फिरतो त्या प्रकारे तीन वेळा तुम्हाला फिरवून घ्यायचे आहेत. यानंतर जी सोन्याची वस्तू असेल, अंगठी असेल ती सुद्धा तुम्हाला तीन वेळा पतीच्या डोक्यावरून तुम्हाला फिरवून घ्यायची आहे. एक महत्त्वाची वस्तू म्हणजे जी आपल्याला पतीवरून उतरा ओवाळून टाकायची आहे ती म्हणजे सुपारी. सुपारी घेताना तुम्हाला पुजलेली किंवा पूजेमध्ये वापरलेली अशी सुपारी घ्यायची नाही, तर एक अखंड चांगली सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. सुपारी घेताना कुठेही किडलेली किंवा खराब झालेली अशी सुपारी घ्यायची नाही. ही सुपारी आपल्याला आपल्या पतीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला तीन वेळा फिरवून घ्यायची आहे, म्हणजेच ओवाळून घ्यायची आहे. इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे असं म्हणत तुम्हाला ती सुपारी जी आहे तर ती फिरवून घ्यायची आहे. आता तुम्ही तुमचे हे औक्षण करून झाल्यानंतर तुम्हाला एक खूप महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय सांगायचा आहे, तो म्हणजे आपल्याला Adhyatmik ShivPuran मध्ये विशेष करून सांगितलेले आहेत. एक, या दिवशी पत्नीने आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, तुमचे पती तुमचं काहीच ऐकत नाही, सतत भांडण तंटे होत असतील तर या दिवशी घरच्या शिवलिंगावरती शुद्ध दूध अर्पण करा. अर्पण करत असताना मनामध्ये तुमच्या पतीचे नाव घेऊन त्यानंतर ओम सोमाय सोम सोमाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. त्यानंतर जे दूध आहे अर्पण केलेले थोडेसे दूध, त्यातील दूध तुमच्या पतीला पिण्यासाठी घ्या. असे केल्याने तुमच्या पतीचे मन कोमल प्रेमळ होईल, तुमच्या नातेसंबंधामध्ये सकारात्मक परिणाम जाणवायला लागेल.
दोन, पाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक अर्धा मुहूर्त असल्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. म्हणून या दिवशी जर पती पत्नीमध्ये सतत भांडण तंटे होत असतील, कोर्ट कचेरीपर्यंत तुमची केस गेली असेल, मग या ठिकाणी तुमच्या मुलीचे असो किंवा मुलाचे असो त्यांच्या नात्यामध्ये सतत भांडण तंटे असतील तर एक असोला नारळ घेऊन तो नारळ संपूर्ण घरामध्ये फिरवून एक लाल कलरचा धागा मौली घेऊन पती पत्नीचे नाव घेऊन तुमरुका हे महादेवाचे नाव घेऊन तो धागा तुम्हाला नारळाला गुंडाळायचा आहे. तो नारळ भगवान शिवशंकरांच्या शिवमंदिरात जाऊन समर्पित करावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करावा. असे केल्याने पती पत्नीमध्ये प्रेम वाढेल, त्या दोघांमधील भांडण तंटे हळूहळू कमी होतील. तीन, ज्यावेळेस पती पत्नीमध्ये खूप भांडण तंटे होतात, एकमेकांचे तोंडही बघायला तयार नसतात, तेव्हा सतत दोघांमध्ये भांडण तंटे वादविवाद होत असतील तर फक्त दिवाळीतील पाडव्या दिवशी पत्नीने एक सिंदूरची डब्बी घेऊन भगवान शिवशंकरांच्या शिवमंदिरात जाऊन जिथे माता जगतजननी जगदंबा माता पार्वतीचे स्थान आहे तिथे हे सिंदूर ओम उमा पार्वती पथे हर हर महादेव या मंत्राचा जप करून अर्पण करावे आणि एक दिवा प्रज्वलित करून तो दिवा तेलाचाच लावावा. या दिवशी तुपाचा वापर करू नये. दिवा प्रज्वलित करून ते सिंदुराची डब्बीमध्ये भरून घरी आणावे आणि आपल्या अलमारीमध्ये ठेवावे. आता हे सिंदूर तुम्ही लावा अगर नाही लावा, लावले तर अतिउत्तम, परंतु सिंदूर शिवलिंगावर अर्पण करून घरी अलमारीमध्ये ठेवल्याने एकवीस दिवसाच्या आत तुम्हाला जाणवेल की तुमचा पती आणि तुमच्यामध्ये प्रेमसंबंध वाढलेले भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने तुम्हाला स्वतः अनुभव घ्यायला मिळतील. चार, या दिवशी प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, उत्तम प्रगतीसाठी, पतीच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, पती पत्नीमध्ये नातेसंबंध हे चांगले राहण्यासाठी, पती पत्नीमध्ये काही वाद विवाद असेल तर ते कमी होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि एक तुम्हाला ताट घ्यायचा आहे. तांबणं असेल तर अतिशय उत्तम, तांबणं नसेल तर घेतला तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला आपल्या पतीचे पाय धुवायचे आहेत आणि पाय धुतल्यानंतर जे ताटामध्ये पाणी असणार आहे तर त्या पाण्याचे दोन तीन थेंब जे आहेत ते तुमच्या जिभेला लावायचे आहेत आणि पतीच्या पाया पडायचा आहे. या दिवशी मनामध्ये कितीही प कितीही पती पतीबद्दल क्लेश तिरस्कार असेल तर तो बाजूला ठेवून तुम्हाला हा उपाय मनापासून करायचा आहे. बघा, एका दिवसात तुम्हाला तुमच्या पतीमध्ये फरक जाणवेल. या दिवशी पतीला, ज्या दिवशी पत्नी पतीला परमेश्वर म्हणून त्याची पूजा जी आहे तर ती केली जाते, तर हा उपाय केल्याने पती पत्नीमधील नाते जे आहे तर ते घट्ट होत असते. जेव्हा आपण पतीवरून सुपारी ओवाळून टाकत असतो तेव्हा पतीला दीर्घायुष्य प्राप्त होतं. सुपारी ही समृद्धी, शुभ आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते आणि जेव्हाही आपण ओवाळून टाकतो तेव्हा पतीचे सर्व मनोकामना या पूर्ण होतात. तसेच पती तुमचा ऐकू लागतो, तुमच्यावरती प्रेम करू लागतो आणि दोघांच्या नात्यामध्ये भरपूर असा गोडवा जो आहे तर तो निर्माण होत असतो. या दिवशी तुमची जे काही जुने वादविवाद आहेत तर ते विसरून जायचे आहेत आणि नव्याने सुरुवात करायची असते. म्हणून पाडवा हा जो सण आहे तर तो आपण साजरा करत असतो आणि पाडवा म्हणजे बलिप्रतिपदा. हा सण पती आणि पत्नीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. जेव्हा पती पत्नीचं औक्षण करणार आहे तेव्हा पतीने आपल्या पत्नीच्या ताटात हे रिकामं ठेवायचं नाही. पत्नीला तुम्ही एखादी नवीन साडी देऊ शकता किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही एखादं सोन्याचा दागिनासुद्धा तिच्यासाठी खरेदी करू शकता. आणि अगदी हे करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त अगदी दहा रुपये किंवा वीस रुपये तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायचे आहेत. ताट जे आहे तर ते अजिबात खाली जाऊ द्यायचं नाही, कारण ते अशुभ मानलं जातं. पत्नी ही आपल्या घरची लक्ष्मी असते. लक्ष्मीला कधीही रिकाम्या हाती पाठवले जात नाही. म्हणून काही काही शक्य नसेल तर दहा वीस रुपये आहेत ते तुम्ही ताटामध्येच ठेवू शकता. त्याचबरोबर या बलिप्रतिपदाच्या दिवशी विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दोघांमध्ये भांडण किंवा वादविवाद होणार नाहीत. जर या दिवशी पती पत्नीमध्ये वाद झाले तर ते वर्षभर कायम राहतात, तसेच राहतात. म्हणून ही एक चूक आहे तर ती आपल्याला या दिवशी अजिबात करायची नाही. बलिप्रतिपदा हा दिवस तुम्हाला अगदी आनंदाने घालवायचा आहे. नक्कीच या दिवसाचं तुम्हाला संपूर्ण शुभ फळ ते आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम उमा पार्वती पथे हर हर महादेव नक्की टाईप करा. धन्यवाद.